हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याच्या चकल्या उपवासासाठी. तर तुम्ही उपवासासाठी सुद्धा पण ह्या खाऊ शकता. त्यासाठी मी हा माझ्याकडे डबा आहे, हा डबा भरून मी shabudana भिजत ठेवला होता सात ते आठ तास. तर चांगला भिजलेला आहे. वरती थोडंसं पाणी ठेवायचं आणि भिजत ठेवायचा. तर मी ते भांडं घेतलेलं आहे आणि ज्या भांड्याने मी shabudana घेतला होता ते अर्धं भांडं मी पाणी घेतलेलं आहे. जर तुम्ही वाटीने घेतला असता तर अर्धी वाटी पाणी घ्यायचं. तर त्याच्यामध्ये shabudana टाकायचा. तर मी गॅसवर ठेवलेला आहे आणि गरम झाल्यानंतर shabudana त्याच्यामध्ये घालायचा आणि मग चांगलं मिक्स करून घ्यायचं. जास्त शिजवायचा नाही shabudana, ढवळून मिक्स करून घ्यायचं. आता मी घातलेला आहे. तर आता हा चांगला मिक्स करायचा. जास्त शिजला नाही तरी चालेल, पण थोडंसं मऊसर शिजवून घ्यायचा. जास्त पण पाणी घालायचं नाही, नाहीतर पातळ होईल आणि आपल्याला चकल्या गाळता येणार नाहीत. त्यामुळे एवढंच पाणी ठेवायचं. जेवढं आपण shabudana भिजत ठेवण्यासाठी घेतला होता ना, त्याच वाटी अर्धी वाटी अर्धी वाटीपेक्षा सुद्धा थोडंसं कमी घ्यायचं पाणी. तर हे पाच मिनटं आपण वाफवून घ्यायचं मंद गॅस ठेवून. तर पाच मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता असं झालेलं आहे हे. तर हे ढवळून घ्यायचं व्यवस्थित, मस्त झालेलं आहे. तर मी आता परातीमध्ये काढून घेते. तर मी चार बटाटे घेतलेले आहेत उकडून मॅश करून. जर तुम्ही पाव किलो shabudana घेतला असेल तर अर्धा किलो बटाटा असं घ्या, म्हणजे डबल प्रमाण घ्यायचं साबुदाण्यापेक्षा. तर हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. चांगलं शिजवून बटाटा उकडून मॅश केलेला आहे मी. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर लाल तिखट टाकायचं. तुम्ही मिरची ठेचून पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा लाल तिखट तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. तर हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि आता आपण ह्याच्या चकल्या पाडूयात. त्यासाठी मी कागद अंथरून घेतलेला आहे घरामध्येच आणि हा साचा आहे चकलीचा. तर साच्यामध्ये हे भरून घ्यायचं. तर मी ते चकलीची चकती टाकलेली आहे साच्यामध्ये. तर आता आपण हे त्याच्या चकल्या पाडून घेऊयात. खूप छान होतात, कुरकुरीत मस्त, आणि बटाटा घातल्यामुळे पण त्याची टेस्ट एक वेगळीच येते आणि करायला पण सोपे आहेत, पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही, जास्त शिजवत बसायची पण गरज नसते. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा.
तर आता ह्याच्या मी चकल्या पाडते मस्तपैकी. तर अशा पद्धतीने तुम्हाला जसा जेवढ्या छोट्या मोठ्या असा हवे आहेत तशा तुम्ही पाडू शकता. मी मीडियम साईजच्याच पाडणार आहे. तर हे दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. तर मी घरामध्येच आता रात्रभर सुकत ठेवणार आहे आणि सकाळी मी उन्हामध्ये वाळवून घेणार आहे दोन दिवस कडकडीत. तर मी पाडून घेतलेल्या आहेत चकल्या सगळ्या. तर आता हे उन्हामध्ये मी वाळत ठेवणार आहे दोन दिवस. तर वाळलेल्या आहेत चकल्या, तुम्ही बघू शकता कशा दिसतात वाळल्यानंतर. तर मस्त अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. तर आपण तळून बघूयात. तळल्यानंतर सुद्धा डब्बल तिब्बल फुलतात ह्या. तर उपवासासाठी पण मस्त लागतात. कोणाकोणाला खिचडी नाही आवडत तर तुम्ही अशा चकल्या पण करून खाल्ल्या तरी चालतात, वेपर्स वगैरे खाण्यापेक्षा घरामध्येच बनवलेल्या. तर मी तळून बघते कशा होतात. तुम्ही बघू शकता डब्बल फुललेल्या आहेत आणि मस्त असा कलर आलेला आहे आणि टेस्टी पण झालेले आहेत कुरकुरीत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.